Delhi च्या JNU विद्यापीठामध्ये ChhatrapatiShivaji Maharaj अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचं भूमिपूजन केलं गेलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते हे भूमिपूजन पार पडलं. राजधानी Delhi मध्ये मराठीचा डंका कसा वाजला बघूयात या रिपोर्टमधून. मराठी माणसांचं गेल्या 17 वर्षांपासूनचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. राजधानी Delhi च्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात अर्थात JNUमध्ये ChhatrapatiShivaji Maharaj अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडलं. एकीकडे महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रावरनं वाद सुरू असताना राजधानी Delhi मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचं भूमिपूजन संपन्न झालं.
प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि मराठीचा आग्रह देखील आहे. तो स्वाभाविक आहे, योग्य आहे. अभिमान तर असलाच पाहिजे, पण त्यासोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान आम्ही बाळगला पाहिजे. मराठी माणूस संकुचित विचार करू शकत नाही, याचं कारण छत्रपतींनी आपल्याला संकुचित विचार करायला शिकवलंच नाही. ज्ञानेश्वरांनी जे पसायदान मागितलं ते पसायदान संपूर्ण विश्वाकरता त्या ठिकाणी मागितलं आणि छत्रपती शिवरायांच्या या संपूर्ण विचाराने प्रेरित होऊन मराठ्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, तर असे तू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये आपला संस्कृती, आपला झेंडा हा त्या ठिकाणी लागला पाहिजे.
JNUमध्ये कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राबरोबरच ChhatrapatiShivaji Maharaj यांच्या युद्धनीतीवर या शैक्षणिक वर्षापासून संशोधन होत आहे. या संदर्भात स्कूल ऑफ इंटरनॅशनल स्टडीजकडून एक योजना तयार करण्यात आली आहे. यासाठी अनेक विशेष तज्ज्ञांची मदत घेण्यात आली आहे. सेंटर ऑफ ईस्ट एशियन स्टडीजचे प्राध्यापक अरविंद वेल्लारी आणि centre of European studies doctor Jagannath यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य, अखंड भारताचा कालावधी शिकवला जाईल. मराठी मिलिटरी हिस्ट्री, नौदल रणनीती आणि गनिमी कावा युद्धनीती असे 3 विषय शिकवले जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची सुरक्षा रचना आणि व्यूहरचना कशी होती याचा अभ्यास केला जाईल. महाराष्ट्र सरकारच्या मदतीने हे केंद्र सुरू होत आहे. या केंद्रात डिप्लोमा आणि पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस या शैक्षणिक वर्षापासून सुरू होत आहे.
17 वर्षानंतर आज पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारनी कुसुमाग्रज स्पेशल सेंटर मराठी साहित्य, संस्कृती आणि ह्याच्यासाठी आम्ही उभं करणार इथे. आणि ChhatrapatiShivaji Maharaj ह्यांच्या नावाने पण आम्ही सिक्युरिटी स्टडीज और स्ट्रॅटेजिक स्टडीज ची पण केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे युद्धनीतीचा अवलंब केला, त्या युद्धनीतीचं कौतुक हे आजही जगभरामध्ये होतं. मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की नुकतंच युनेस्कोने छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि याचं वर्णन काय केलंय, Maratha military landscape of Chhatrapati Shivaji Maharaj.
दरम्यान JNU विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा सुद्धा उभारला जाणार आहे. या संदर्भात उदय सामंत यांनी माहिती दिली आहे.
त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा JNUच्या परिसरामध्ये असावा अशा पद्धतीची मागणी मी कुलगुरू महोदयांकडे केली आणि ते देखील मला सांगताना आनंद होतोय. मला त्यांनी जो काय उत्तर दिलं ते म्हणाले 2000 एकर जागा आहे, कुठं करायचे ते कर आणि मला सांग, ती जागा तुला देऊन टाकते. काश्मीरमध्ये देखील मराठी पुस्तकांचं गाव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परदेशामध्ये देखील जी मराठी बृहन्मंडळ आहेत, जी आमची सत्र आहेत, ती 74 करण्याचा निर्णय देखील मराठी भाषेच्या विभागानं घेतलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना डिसेंबरच्या विश्व मराठी संमेलनाचं देखील मी आपल्याला निमंत्रण देतो, ते देखील आपण दिमागदार पद्धतीनं नाशिकला साजरं करणार आहोत.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस JNU मध्ये दाखल होण्यापूर्वीच कार्यक्रमस्थळी निदर्शनं पाहायला मिळाली. विद्यापीठातील विविध विद्यार्थी संघटनांनी जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्रातला विशेष जनसुरक्षा कायदा मागे घ्या, अल्पसंख्याक दलित आणि वंचितांवर हल्ले बंद करा असे फलक विद्यार्थ्यांनी हातात धरले.
देवेंद्रजींनी सांगितलं की मराठी भाषेला तर दर्जा मिळालाच पाहिजे, परंतु त्याच्यासोबत मी भारतातल्या सगळ्या भारतीय भाषांचं आम्हाला अभिमान आहे आणि हिंदीचा अभिमान आहे, सर्व भारतीय भाषांचा अभिमान आहे आणि मराठीचा देखील अभिमान आहे. मराठी ही तर सक्तीची झालीच पाहिजे, पण त्याच्यासोबत भारतीय सगळ्या भाषांचा देखील सन्मान झाला पाहिजे. या विद्यार्थ्यांनी एककली धोरण न ठेवता सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, देवेंद्रजींचं लाईव्ह भाषण ऐकायला पाहिजे. म्हणून हे आपला वामपंथ सोडून देशभक्तीच्या मार्गाला लागतील असं माझं त्यांना आवाहन आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा शाश्वत विचार आहे. याच विचारानं स्वराज्य उभं राहिलं आहे. आता हाच विचार देशातील नंबर 1च्या विद्यापीठात शिकवला जाणार आहे. त्यावर मंथन होणार आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. Shivaji Kale, Pudhari news, Delhi.